जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समर लिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. आज वाचूयात भाग सहावा. उर्मिले, उर्मिले, मैथिलीने उत्साहित होऊन हाक मारणे ही अगदी क्वचित घडणारी गोष्ट होती. त्यामुळे काहीतरी विशेष घडले असावे हे उर्मिलेने सीतेच्या आवाजावरूनच ओळखले. सीतेने खोलीत प्रवेश करताच उर्मिला तिच्याजवळ आली आणि तिने विचारले, काय ग, इतका आनंद कशामुळे ओसंडून वाहत आहे? माझ्या उत्सुकतेच्या आनंदात अजून रूपांतरण व्हायचे आहे, सीता म्हणाली. आनंदाचे नाही तर किमान उत्सुकतेचे कारण सांग. उगाच शब्दांची अदलाबदल करून सत्य लपवण्याचा प्रयत्न करू नको. उत्सुकतेचे कारण म्हणजे तात एका मंगलवार्तेसह आज राजप्रासादात परतले आहेत. सीता पुढे काही बोलणार त्यापूर्वीच उर्मिला म्हणाली, होय, ती वार्ता मला देखील समजली. मात्र ते होणारच होते. त्यांनी अनेक मास ज्याकरता इतके प्रयत्न केले ते कार्य सिद्धीस जाणे स्वाभाविकच आहे. उर्मिला यज्ञ सफल होण्याबाबत बोलत होती. मला वाटले की त्यांनी केवळ मलाच ही गोपनीय बाब सांगितली. इतक्यात ती सर्वत्र पसरली असेल हे मला ठाऊक नव्हते. ज्याकरता संपूर्ण मिथिला नगरी आतुर होती ती गोष्ट साध्य झाल्यावर कुणाला आनंद होणार नाही. तेथे प्रत्यक्षदर्शींनी संपूर्ण विदेह देशात ही वार्ता एव्हाना पसरवली असणार. मात्र अजून कार्यसिद्धीस कुठे गेला आहे? तो शुभसंकेत निश्चितच आहे, मात्र मुख्य कार्य अजून व्हायचे आहे. सीता लज्जित झाली व तिला पाहून उर्मिलेला त्या दोघी दोन वेगळ्याच विषयाबाबत बोलत असल्याचे समजले. ताई, कार्य पार पडले आहे व देवतांनी ऋषींना आणि महाराजांना आशीर्वादही दिले आहेत. आता मुख्य कोणते कार्य शिल्लक आहे? उर्मिलेच्या प्रश्नाने सीतेला घोळ लक्षात आला. तिने स्वतःच्या डोक्याला हात लावला आणि उर्मिलेला श्रीरामांबाबत माहिती दिली. ती म्हणाली, मी त्याबाबत बोलतच नव्हते. आज तात एक नव्हे तर दोन मंगलवार्तांसह राजप्रासादात परतले आहेत असे समज. माझ्या उत्सुकतेला महर्षी विश्वामित्रांसह आलेला एक तेजस्वी राजकुमार कारण झाला आहे.
अगो बाई, इतर तरुणींच्या जीवनात हा योग येणे काही नवे नसेल. मात्र राजकुमारी सीतेचे मन एखाद्या राजकुमारामुळे उल्हासित होण्याचा योग हा संपूर्ण जीवनात प्रथमच आला असावा. काय, कोण आहे हा तेजस्वी राजकुमार? आणि राज्यकारभारात लक्ष घालण्याचे सोडून महर्षी विश्वामित्रांसोबत यज्ञामध्ये का सहभागी होत आहे? तात तुला नेमके काय म्हणाले? तो स्वयंवरात सहभागी होण्यास तयार झाला आहे का? उर्मिलेने प्रश्नांचा भडीमार केला. त्या राजकुमाराचे नाव राम असे आहे. अयोध्या नरेश दशरथांचे ते ज्येष्ठ पुत्र आहेत. ऋषीगणांनी राक्षसांपासून यज्ञाचे रक्षण करण्याकरता रामांना पाचारण केले व ते देखील राजवैभव सोडून वनामध्ये यज्ञस्थळांजवळ राहिले. त्याने अनेकानेक राक्षसांचा वध करत ऋषींना संरक्षण दिले असे तात म्हणाले. त्यांना प्रथमतः राम कुणी क्षत्रिय पुरुष न वाटता स्वर्गातले देवच वाटले होते. मात्र महर्षी विश्वामित्रांनीच त्यांना रामाचा परिचय दिला. इतके राजे पराभूत झाल्यानंतर हा राजकुमार धनुष्याला प्रत्यंचा बांधू शकेल असा विश्वास तातश्रींच्या डोळ्यात प्रथमतः झळकत होता. त्यामुळे मी आज प्रचंड उत्सुक झाले आहे. चला म्हणजे अनेक मास ज्या क्षणाची प्रतीक्षा करत होतो तो क्षण काही काळातच प्रत्यक्षात येणार आहे. ताई, तुझ्या आनंदात मला व्यत्यय आणायचं नाही, पण उद्या खरेच त्या राजकुमाराने धनुष्याला प्रत्यंचा बांधली तर तर उद्या तू मला सोडून जाशील? ताई, आजची शेवटची रात्र, मग आपण एकाच प्रासादात कधीच राहणार नाही. हा क्षण हवासा आहे व नकोसाही. माझ्याही मनात हीच भावना आहे. त्यामुळेच मी प्रथमतः तुझ्याकडे आले. आपल्याला एकाच प्रासादात आजन्म राहता आले असते तर किती बरे झाले असते. प्रारब्धाची गुंतागुंत अतिशय विचित्र असते. सीतेच्या आणि उर्मिलेच्या इच्छेप्रमाणे त्या दोघींना आजन्म एकाच प्रासादात राहण्याची संधी पुढे प्राप्त झाली तरी वस्तुतः एकत्र राहताच आले नाही. हे दुर्दैव केवळ दोन बहिणींच्या वियोगापुरतेच सीमित नव्हते, तर उर्मिलेला संपूर्ण तारुण्य बहिणीसोबतच प्रियकराच्या वियोगात व्यतीत करावे लागणार होते. भविष्याच्या गर्भगृहात बारा वर्षाचे दुःख पडलेले होते. मात्र त्या गर्भगृहाकडे आकर्षित होण्याकरता प्रवेशद्वारावर चमकणारा मोहाचा एक क्षण पुरेसा होता. सीता आणि उर्मिला तूर्त त्याच क्षणावर मोहित झाल्या होत्या.
अगदी खरं बोललीस, पण तो विषय आपण सध्या विचारात न घेतलेलाच बरा. हे क्षण आनंदाचे आहे, त्यामुळे या क्षणावर दुःखाची सावली पडायला नको. तात अजून काय म्हणाले ते सांग ना. उद्या कोणत्या प्रहरी हा सोहळा घडणार आहे? तुला त्या राजकुमाराचे प्रथम दर्शन कधी घडणार आहे? तशी तू मनातल्या मनात त्यांची प्रतिमा डोळ्यासमोर उभी केली असशीलच. उर्मिलेने केलेल्या चेष्टेनंतर सीताई काहीशी लाजली. सखींना आणि मला चिडवण्यात तू भलती सराईत आहेस बघ. तुझी वेळ येईल तेव्हा मी सुद्धा एकही संधी सोडणार नाही. मोठ्या बहिणीला चिडवतेस? मोठी बहीण तर सर्वात जवळची सखी असते, त्यामुळे तुलाच सर्वाधिक चिडवायला हवे. तू माझी उत्सुकता ताणू नकोस. उद्या हा सोहळा कधी घडणार आहे ते सांग, उर्मिलेने पुन्हा विचारले. तात अत्यंत उत्सुक आहेत. ते उद्या प्रातःकाळीच महर्षी विश्वामित्रांच्या दर्शनाला जाण्याचा विचार करत आहेत. महर्षींनी सूचक विधान करताच धनुष्यालाही विश्रामगृहात नेता येईल असे तात म्हणाले. मला तर हा योग प्रत्यक्ष महर्षींनीच जुळवला असं वाटतं आहे. महाराजांच्या बोलण्यातूनही असेच वाटत होते. मग तुझ्यासारखी भाग्यवान तूच म्हणायला हवीस. महर्षी विश्वामित्रांसारख्या ऋषींनी स्वतःहून या राजकुमाराला मिथिलेपर्यंत आणले, यासारखे भाग्य ते काय? आ? यामागे बहुधा एखादी विशिष्ट योजनाही असू शकते बरं का. पण भविष्य नावाच्या रहस्याचा विचार करत वर्तमानाला चिंताग्रस्त करण्यात काहीच तथ्य नाही. प्रत्यक्ष महर्षी विश्वामित्रांनी पुढाकार घेऊन हा विवाह घडवण्याचे ठरवले असेल तर तू निश्चिंतपणे संमती दर्शव. जे तात ठरवतील तेच माझ्याकरता योग्य असेल. बालपणापासून मला फुलाप्रमाणे जपणारे पितृमन अयोग्य पुरुषासोबत माझा विवाह होऊन देणार नाही. त्या राजकुमारांच्या कुळाचा आणि चारित्र्याचा योग्य परिचय झाल्यावरच तसा निर्णय घेतील याची मला खात्री आहे. त्यामुळे मी चिंतित नव्हे तर उल्हासित आहे. राजकुमारी, आपला उल्हास या चेहऱ्यावरच्या लालिमेतून स्पष्टपणे दिसत आहेच. तो काही तुम्ही वेगळा सांगायला नको. उर्मिला सीतेच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली.
सीतेने डाव्या हाताने उर्मिलेच्या खांद्यावरचा हात हातात घेतला आणि ती म्हणाली, उर्मिले, यावेळी या उत्साहाचे भ्रमात रूपांतर होऊ नये म्हणजे झाले. गेले कित्येक महिने नानाविध राज्यांचे राजे राजकुमार मिथिलेत येऊन धनुष्यावर प्रत्यंचा चढवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्यापैकी कोणीही यशस्वी झाले नाही. कित्येकदा आपण विश्वासाने आणि उत्सुकतेने तो सोहळा बघण्यासाठी गेलो आहोत, मात्र प्रत्येक वेळी निराशाच पदरी पडली. यावेळी तर असे होणार नाही ना? सीतेने तिच्या मनातील चिंता आणि खंत व्यक्त केली. ताई, वारंवार व्यथेचा डोळसपणे स्वीकार केल्याचे फळ शेवटी मिळतेच. बहुधा उद्याचा दिवस तुझ्या सर्व दुःखांचा अंत घडवणारा असेल. बहुधा याच राजकुमाराने तुझ्याशी विवाह करावा असे तुझ्या प्रारब्धात असेल. मला वाटले की यासारखा दुसरा राजकुमारच भारतवर्षात नसावा. त्यामुळेच नियतीने कुणा सामान्य युवकासोबत तुझी गाठ बांधली नाही. तू म्हणतेस तसंच हो. मला आईलाही भेटायचे आहे. चल, येते मी. उद्या सर्व काही बदलणार आहे. त्यामुळे आज या भवनातील जुनेपण, अधिकाधिक अनुभव आणि नव्या रम्य स्वप्नांसोबतच उद्या डोळे उघड. सीता स्मित करत कक्षाबाहेर गेली. सीता बाहेर जाताच उर्मिलेने पापण्यांचा बांध उघडला व ताई उद्या अयोध्या सोडून जाणार या विचाराने तिच्या डोळ्यात अश्रू दाटले. खरे तर उर्मिला रामांना ओळखत नव्हती. तिच्याकरता राम हा कुणीतरी तेजस्वी आणि बलवान तरुण होता. सीतेला उल्हासित करणे तिचे कर्तव्य असल्याने तिने रामाच्या पराक्रमावर अधिक विश्वास दर्शवला. तिला कुठे ठाऊक होते की या महापुरुषाच्या चरित्रामुळेच तिच्या आयुष्यालाही अंतर्बाह्य कलाटणी मिळणार आहे. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळीच स्नान, देवपूजा यथोचित पार पाडून राजा जनक विश्रामगृहाकडे निघाले. केशरी रंगाचा शेला, पांढरे धोतर, कपाळावर गंध, सकाळच्या ताज्या सूर्यप्रकाशामुळे लखलखणारा मुकुट धारण केलेले राजा जनक सारथ्याच्या पाठीमागे असणाऱ्या सोनेरी फळीवर हात ठेवून आकाशाकडे बघत सीतेच्या भविष्याचा विचार करत होते. सीतेचा स्वयंवर विधी कित्येक मास सुरू होताच. प्रत्येक वेळी राजा जनक मोठ्या आशेने अतिथी राजाला किंवा राजकुमाराला भगवान शंकराचे धनुष्य दाखवत असत. मात्र स्वयंवराचा पण पूर्ण करण्याची क्षमता आजवर कोणत्याही पुरुषात दिसली नाही. आज राजा जनकाच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या होत्या व रामपणाची पूर्तता करणार अशी त्यांना मनोमन खात्रीही वाटत होती, कारण महर्षी विश्वामित्रांनी तसा संकेत दिला होता.
यापूर्वी कोणत्याही ऋषींनी सीतेकरता वर सुचवला नव्हता. तसेच यापूर्वी राजप्रासादाबाहेर स्वयंवराचा सोहळाही आयोजित करण्यात आला नव्हता. राजा जनक प्रथमच राजप्रासादाबाहेर स्वयंवर आयोजित करणार होते. तशी त्यांनी पहाटेच पूर्वतयारी केली होती. विश्रामगृहाबाहेर एका वटवृक्षाखाली आसनस्थ झालेल्या महर्षी विश्वामित्रांना दुरून येणारे राजा जनक दिसले. त्यांनी खूण करत राम लक्ष्मणाला उभे राहून राजाचे स्वागत करण्यास सांगितले. स्वागताची आणि अभिवादनाची औपचारिकता पार पडल्यावर राजा जनक म्हणाले, महर्षी, विश्रामगृहातील व्यवस्थेने तुम्ही संतुष्ट आहात ना? काल रात्री आपल्या निद्रेत कोणता व्यत्यय तर आला नाही ना? राजन, येथे सर्व कुशल मंगल आहे. तुम्ही अगदी प्रातःकाळीच येथे उपस्थित व्हाल असे आम्हाला वाटले नव्हते. आपल्या सेवेसाठी क्षणाचाही विलंब करणे योग्य ठरले नसते. ऋषीवर, मी तुमची काय सेवा करू? जनकांनी हात जोडत नम्रतेने विचारले. त्यांच्या मनात लपलेला हेतू विश्वामित्रांनी अगदी बरोबर ओळखला व महर्षी इतर सर्व विषयांना टाळून म्हणाले, मिथिलेमध्ये ठेवलेल्या भव्य शिवधनुष्याबाबत या राजपुत्रांना माहिती हवी आहे. त्या धनुष्याचा इतिहास व त्याची प्रासंगिकता आता तुम्हीच यांना समजावून सांगावी. महर्षी विश्वामित्रांच्या शब्दामागे कोणता अर्थ दडला आहे हे राजश्रींना समजले. त्यांनी शिवधनुष्याचा संक्षिप्त इतिहास सांगितला. दक्ष यज्ञाचा विध्वंस करताना भगवान शंकरांनी या धनुष्याला हातात घेऊन सर्व देवतांना ठार मारण्याचा निश्चय केला होता. भगवान शंकरांना या यज्ञात सहभागी होता न आल्याने ते प्रचंड क्रोधित झाले होते. तेव्हा सर्व देवतांनी त्यांची स्तुती करण्यास प्रारंभ केला व भगवान शंकर प्रसन्न झाले. त्याने आनंदाने त्यांच्या हातातील हे धनुष्य देवतांना दिले. देवतांकडून हे धनुष्य माझ्या पूर्वजांना प्राप्त झाले व परंपरेने माझ्या वंशातील सर्व राजांनी या धनुष्याचे पूजन केले आहे. इतके प्राचीन धनुष्य आजही अत्यंत प्रभावी आणि अवजड आहे. मुख्य विषयाला प्रारंभ करत जनक म्हणाले, या धनुष्याची प्रासंगिकता काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. एकदा नांगरणी करत असताना शेतामध्ये मला तान्ही कन्या दिसली. तिच्याजवळ तिचे माता पिता कुणीही नव्हते. त्यामुळे मीच तिचा सांभाळ करण्याचा निश्चय केला. तिचे नाव मी सीता असे ठेवले. माझी ही ज्येष्ठ कन्या प्रचंड सामर्थ्यवान असल्याने तिला वीर्यशुल्का या नावानेही ओळखले जाते. तिच्या सामर्थ्याला साजेसा वर तिला प्राप्त व्हावा याकरता मी एका स्वयंवराचे आयोजन केले आहे. जो राजा किंवा राजकुमार या शिवधनुष्याला उचलून त्याचा पराक्रम सिद्ध करू शकेल त्याच्याशीच सीता विवाह करणार आहे.
स्वयंवराकरता येणाऱ्या सर्व राजांना माझी मुलगी वीर्यशुल्क असल्याने तुमच्या वीरतेचे प्रदर्शन करूनच तिला जिंकावे लागेल असे मी सांगितले. मात्र एका राजालाही हे धनुष्य साधे हलवता आले नाही. एका पाठोपाठ एक अनेक राजे मिथिलेत आले, मात्र कुणालाही आपले शौर्य सिद्ध करता आले नाही. या कारणामुळेच माझी कन्या सीता अजूनही अविवाहित आहे. मात्र कथा इथेच पूर्ण होत नाही. ते सर्व राजे अपमानित होऊन मिथिलेतून स्वगृही गेले. त्या सर्वांनी एकत्र येऊन विदेह देशावर हल्ला केला व जवळपास एक वर्ष आमच्या राज्याला वेढा घालून आक्रमणे केली. वेढ्यामुळे आमच्या राष्ट्राचा इतर राष्ट्रांसोबत संपर्क तुटला व व्यापारही बंद झाला. कुणीही आमचे सहाय्य करण्यास तयार न झाल्याने मी प्रत्यक्ष देवतांना पाचारण केले. घोर उपासनेनंतर देवता माझ्यावर प्रसन्न झाल्या व त्यांनी या युद्धात माझी मदत करण्याचे आश्वासन दिले. अपमानित झालेल्या सर्व राजांना मित्रराष्ट्रांच्या आणि देवतांच्या मदतीने हरवून मी मिथिलेचे आणि विदेह देशाचे रक्षण करण्यात यशस्वी झालो. या सर्व इतिहासाला जन्म देणारे हे महान शिवधनुष्य अजूनही माझ्या राजप्रासादात सुरक्षित आहे. दशरथ नंदन राम खरोखर सामर्थ्यवान असेल तर या स्वयंवरात मी त्यालाही पाचारण करतो. राम, तू या धनुष्याला उचलण्यात यशस्वी झालास तर मी माझ्या कन्येचा हात तुझ्या हाती देईन. दशरथ नंदन रामांनी या धनुष्याचे दर्शन घ्यावे व नंतर आपला निर्णय सांगावा. जनकांनी मंत्र्यांना बोलावून धनुष्य विश्रामगृहात आणण्याची आज्ञा दिली. राजप्रासादातून विश्रामगृहापर्यंत त्या धनुष्याचे वहन करण्यासाठी एका आठ चाकी पेटीला राजप्रासादात नेण्यात आले. त्या पेटीला मोठे दोरखंड बांधून अनेक बलवान सैनिकांनी त्या लोखंडी पेटीला विश्रामगृहापर्यंत आणले. मिथिलेतील सर्व प्रजाजनांना पुन्हा एकदा स्वयंवर आयोजित करण्यात आला आहे याची कल्पना आली. काही उत्सुक तरुण त्या पेटीमागून विश्रामगृहापर्यंत आले. विश्रामगृहाच्या प्रांगणामध्ये ती पेटी ठेवण्यात आली. विदेह देशाच्या अनेक मंत्री, पुरोहित, ऋषी आणि काही प्रजाजन या प्रांगणाभोवती स्वयंवराचा सोहळा पाहण्यासाठी जमा झाले. शिवधनुष्य प्रथमच प्रासादाबाहेर नेण्यात आल्याने विश्रामगृहात काहीतरी विशेष घडणार असल्याचा सर्वांनी अंदाज बांधला.
राम, लक्ष्मण आणि महर्षी विश्वामित्रांसह राजा जनक प्रांगणात उपस्थित झाले. जनकांनी रामांना त्या लोखंडी पेटीजवळ नेले आणि त्यांचे वर्णन करताना सांगितले, दशरथ कुमार, हे धनुष्य प्रत्यक्ष देवदेवता, गंधर्व, राक्षस, यक्ष किंवा महानाग यापैकी कोणालाही उचलता आले नाही. उचलणेही दूर, मी मागेच म्हटल्याप्रमाणे साधे हातभर हलवताही आले नाही. कुणीही सामान्य मनुष्य हे धनुष्य उचलूच शकत नाही हे मी जाणतो. राम काही क्षण त्या धनुष्याकडे बघत राहिले. काहीही न बोलता त्यांनी महर्षी विश्वामित्रांकडे पाहिले. राम अनुमती घेण्याकरता विश्वामित्रांकडे बघत आहे हे ओळखून जनक विश्वामित्रांना म्हणाले, गुरुवर, तुम्हीच या सुकुमाराला योग्य ती आज्ञा द्यावी. महर्षी विश्वामित्र रामांजवळ आले. वत्स, धनुष्य तुझ्या समोर आहे. राजा जनकांनी तुझ्या विक्रमाला ललकारले आहे. तू या कसोटीचा स्वीकार करायला हवा. रामांनी दीर्घ उश्वास सोडला. त्यांच्या शांत स्वभावाप्रमाणे कोणताही उत्साहवर्धक शब्द न उच्चारता केवळ विश्वामित्रांना वंदन करून ते पेटी उघडण्यासाठी झुकले. ती पेटी उघडताच भगवान शंकराचे दिव्य धनुष्य त्यांना दिसले व रामाने काही क्षण त्या धनुष्याला न्याहाळले. त्या धनुष्यावर चंदनाचे लेपन केले होते व विविध फुलमाळांनी ते सजले होते. गुरुवर, तुमची आज्ञा असेल तर मी या धनुष्याला उचलून प्रत्यंचा चढवण्याचा प्रयत्न करतो. अवश्य, विश्वामित्रांनी अनुमती दर्शवली. यापूर्वी ज्यांनी स्वयंवराचा सोहळा पाहिला होता त्यांच्याकरता आजचा सोहळा आश्चर्यकारक होता, कारण यापूर्वी सर्व राजे राजपुत्र अहंकारयुक्त भाषा उच्चारत मोठ्या आत्मविश्वासाने धनुष्यापर्यंत यायचे व पराभूत झाल्यावर क्रोधित होऊन स्वगृही जायचे. यावेळी राम अतिशय शांततेने आणि मंगल भावनेने धनुष्यापर्यंत गेले. रामांची शांतताच तो क्षण मंगल आणि दैवी करण्यास कारणीभूत झाली. त्यांच्या वर्तनात कोठेही एका अज्ञात राजकन्येला जिंकण्याची तामसी भावना दिसत नव्हती, तर त्या जागी एका विहित संस्काराचे आचरण करण्याची सात्विक इच्छा होती. जणू त्यांना ठाऊकच होते की सीतेचा आणि त्यांचा ऋणानुबंध या जन्मात घडायचाच आहे. प्रांगणाभोवती जमलेले शेकडो लोक केवळ रामांच्या शांततेमुळे चकित झाले नव्हते, तर रामाच्या वर्तनात झळकणाऱ्या या पावनतेनेही त्यांना मोहित केले होते.
रामाने धनुष्याच्या मध्यभागाला हातात घेतले व क्षणार्धात ते धनुष्य उचलले. सर्व प्रजा, राजा जनक, मंत्री अवाक होऊन ते दृश्य केवळ बघतच राहिले. सर्वांच्या डोळ्यामध्ये आश्चर्य होते. सर्वांचे तोंड आश्चर्याने उघडले गेले. मात्र मात्र कुणालाही शब्द सुचत नव्हते. हे घडले तरी कसे? रामांना इतरांप्रमाणे जोर लावावा लागला नाही किंवा घामाच्या धाराही गाळाव्या लागल्या नाहीत. महान आश्चर्य, महद आश्चर्य. एखाद्या बालकाने खेळणे उचलावे तसे, अगदी तसे रामाने ते धनुष्य उचलले. केवळ उचललेच नव्हे तर प्रत्यंचाही लावली व तिला कानापर्यंत ताणले. श्रीरामांच्या बलवान हाताने धरलेल्या धनुष्याचे अक्षरशः दोन तुकडे झाले व धनुष्याचा भाग जमिनीवर कोसळला. एखादी उल्का पृथ्वीवर आदळावी असा घनगंभीर आवाज झाला. धनुष्याचे दोन तुकडे होताना जणू सहस्त्र विजांचा एकत्रित कडकडाट झाला. जे धनुष्य देवतांनाही साधे हलवता आले नाही ते धनुष्य रामाने क्षणार्धात उचलले. त्यांच्या प्रचंड बळापुढे या धनुष्याचा टिकाव लागला नाही. हे पाहिल्याबरोबर जनकांच्या आनंदाला सीमा राहिली नाही. त्यांना आनंदाने काय बोलू आणि काय नको असे झाले. ते महर्षी विश्वामित्रांजवळ आले आणि म्हणाले, भगवान, आज मी माझ्या डोळ्यांनी अभूतपूर्व चमत्कार पाहिला आहे. दशरथ नंदन राम हे सामान्य पुरुष नाहीत हे मी जाणले आहे. तुम्ही रामांच्या पराक्रमाचे वर्णन केले तेव्हाच त्यांनी सीतेला वरावे अशी इच्छा माझ्या मनात उत्पन्न झाली होती. मात्र सीतेच्या विवाहाकरता केलेली प्रतिज्ञा सार्थ ठरावी म्हणून स्वयंवर आवश्यक होते. या निमित्ताने सर्व विश्वाने रामांचा पराक्रम पाहिला आहे. राम हाच वीर्य शुल्केकरता योग्य वर असेल यात आता काहीच शंका उरली नाही. त्यांना बघताच ते या मनुष्य लोकाचे नाही असे आम्ही म्हणालो होतो, पण आता माझा त्याच्यावर विश्वासच बसला आहे. आज मी धन्य झालो. राजा जनकांनी त्यांच्या मंत्र्यांना जवळ बोलावले. त्यांना आदेश देण्यापूर्वी विश्वामित्रांची अनुमती मागितली. ऋषीवर, राजा दशरथांना मिथिलेत आमंत्रित करण्याकरता मी माझ्या मंत्र्यांना अयोध्येस पाठवण्याचा विचार करत आहे. सीता आणि रामाचा विवाह हा शीघ्रातिशीघ्र व्हावा हीच माझी मनीषा आहे. तुमची संमती असल्यास मी माझ्या मंत्र्यांना आज्ञा देतो. हे मंत्री राजा दशरथांना कुटुंबासह मिथिलेत येण्याची विनंती करतील व स्वयंवराच्या मंगल घटनेचे कथनही करतील. तथास्तु. महर्षी विश्वामित्रांच्या आशीर्वादासह राजा जनकांनी सीता आणि रामाच्या विवाह सोहळ्याचा संकल्प केला.
मंत्र्यांसोबत योग्य तो संदेश पाठवत राजा दशरथांकडे आमंत्रण धाडले व त्वरित सीतेला ही मंगलवार्ता सांगण्यास धावले. सीता आणि उर्मिला राजप्रासादात आपल्या वडिलांचीच वाट बघत होत्या. दुरून येणाऱ्या वडिलांच्या चेहऱ्यावरील आनंदी मुद्रेला पाहून दोघींनी स्वयंवर यशस्वी झाल्याचे समजून घेतले. या दोघी आनंदित झाल्या होत्या. मात्र वस्तुतः तो दिवस म्हणजे या दोघींच्या अत्यंत खडतर आणि व्रतस्थ तारुण्याची आनंदमय सुरुवात होती.